Buldhana Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या प्रचाराला मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या सभेला उसळणारी गर्दी पाहता विरोधकच नव्हे तर तटस्थ राजकीय विश्लेषक देखील चक्रावून गेले आहे. शेगाव इथं पार पडलेल्या रॅली आणि सभेला नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. आठ एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यातील Buldhana लोकसभा निवडणुकीत उमेदवारांना चिन्हाचं वाटप करण्यात आल्यानंतर नऊ एप्रिलपासून प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. या दरम्यान प्रचार, रॅली, सभा, कॉर्नर मीटिंग, रोड शो यांना परवानगी होती. मात्र आता यापैकी उमेदवारांना काहीही करता येणार नाही. Buldhana लोकसभा मतदारसंघाची यंदाची लढत ही अभूतपूर्व ठरणार आहे. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांची शेगाव येथील रॅली आणि सभा ही ऐतिहासिक ठरली. रणरणत्या उन्हात झालेला जंगी रोड शो तुपकरांच्या ताकदीचा आणि लोकप्रियतेचा कळस ठरलाय. स्वतःहून जमणारा हा जनसागर रविकांत तुपकरांच्या विजयाची नांदी असल्याची व्यापक चर्चा सुरू झाली आहे.